5, 4, 3, 2, 1.
Malegaon Saundane 26 September 2025. शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांनी सौंदाणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चालू असलेल्या अबॅकस परीक्षेला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. याप्रसंगी मंत्री महोदयांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधून त्यांच्या अभ्यासातील प्रगतीची माहिती त्यांनी जाणून घेतली. विद्यार्थ्यांच्या वाचन कौशल्याची चाचणी घेण्यासाठी त्यांनी काहींना वाचन करायला सांगितले. यावेळी मुलांनी उत्तम वाचन करून आपली गुणवत्ता सिद्ध केली. एका लहान चिमुकलीने दिलेले अप्रतिम भाषण आणि एका विद्यार्थिनीने आईच्या जीवनावर छान कविता सादर केली. मंत्री महोदयांनी विद्यार्थ्यांच्या या सादरीकरणाचे विशेष कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले. अबॅकस परीक्षेदरम्यान विद्यार्थ्यांनी गणितातील उदाहरणांची चटकन उत्तरे देऊन आपली गणिती क्षमता दाखवून दिली. त्याचबरोबर इंग्रजी वाचनातही त्यांनी अप्रतिम कामगिरी सादर केली. यावेळी शाळेतील नवीन वर्गखोल्यांचीही पाहणी करण्यात आली. शाळेत उभारलेल्या सुविधांचे कौतुक करताना मंत्री महोदयांनी सांगितले की विद्यार्थ्यांना आधुनिक व सोयीस्कर शैक्षणिक वातावरण मिळणे ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागातील शाळाही आज गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहेत, हे समाधानकारक असल्याचे ते म्हणाले. याप्रसंगी गावातील लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी, अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, ये हे साता समुद्रा पार, आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी, जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार, आमच्या नाव राजाचा गाज. शपथ घेतली स्वराज्याची, धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे, नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या. मर्द मराठ्यांची लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचा शिवमहाराज. श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊच्या कन्या. आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या.
लक्षात घ्या मायबाप हो, तिच्या हाती पेन्सिल पाटी, तीच सुखाचे मंदिर गाठी, तिच्या माथी शेणाची पाटी, दैन्य लागते तिच्या पाठी. मुलींना स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचे स्वातंत्र्य नाही. पिता रक्षती कौमारे, पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षित स्त्री स्थविरे पुत्रः न स्त्री स्वातंत्र्य अहता. म्हणजे स्त्रीला बालपणी पित्याच्या, तारुण्यात नवऱ्याच्या व म्हातारपणी मुलाच्याच मर्जीप्रमाणे वागावे लागते. अजूनही खेड्यापाड्यात वंशाचा दिवा म्हणून मुलांच्याच बाजूने कौल दिला जातो. शिक्षणाच्या बाबतीत मुलींनाही समान संधी द्या, मग बघा मुली आपले कर्तृत्व कसे सिद्ध करतात ते. स्त्री शिक्षणासाठी सरकारनेही अनेक प्रयत्न केले. संविधानाच्या कलम 14, 15 आणि 16 नुसार स्त्री पुरुष यांना समान हक्क दिले गेले. कलम 21 अ नुसार राईट टू एज्युकेशन म्हणजेच लिंगभेद न मानता शिक्षणाचा समान हक्क दिला गेला. पण नुसते कायदे करून भागणार नाही, तर त्या दृष्टीने समाजाची मानसिकताही बदलायला हवी. समान मानवमान, समान मानवमान. स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, देवी म्हणून भजू नका वा दासी म्हणून पिटू नका. येथे उपस्थित सर्व पालकांना मी हात जोडून सांगते, मुलींना शिकवा, शाळेत पाठवा. सरकारने दिलेले मोफत शिक्षण, गणवेश, पाठ्यपुस्तके, विविध शिष्यवृत्त्या, पोषण आहार या सर्वांचा लाभ त्यांना. काळोखाच्या प्राक्तनाला उजेडाचे दान, काळोखाच्या प्राक्तनाला उजेडाचे दान द्यावे. लेकी शिकवण्यासाठी समाजानेच हात द्यावे, समाजानेच हात द्यावे. Because you educate a man, you educate a man, but you educate a woman, you educate a generation. म्हणजेच जर मुलगा शिकला तर स्वतःच घडतो, पण जर मुलगी शिकली तर ती सासर, माहेर दोन्ही दोन्ही घरे उजळविते, पिढी घडविते. म्हणूनच माझ्या भगिनींनो, घाबरू नका, लाजू नका, चांगल्या कामासाठी समाजाचीही पर्वा करू नका. निवडा तुमचं आवडतं क्षेत्र आणि लागा कामाला. शेवटी मी एकच म्हणते, अगर इरादे नेक हो तो सपने भी साकार होते हैं, सच्ची लगन हो तो रास्ते भी आसान होते हैं. राह की डर बताने वालों की मत सुनो, आपको तो अपनी राह खुद बनानी है. आप जिस राह से गुजरोगे वो रास्ता आपका ही होगा, आपका ही होगा, आपका ही होगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरोखरच ईश्वराच्याही आधी जिचे स्थान आहे अशी ममतेची मूर्ती म्हणजेच आई. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही एकच ओळ आईची थोरवी सांगण्यास पुरेशी आहे. आईचे आपल्यावर अनंत उपकार असतात. ज्याप्रमाणे चंदन स्वतः झिजते व इतरांना सुगंध देते, वटवृक्ष स्वतः उन्हातान्हात उभा राहतो व इतरांना सावली देतो, त्याचप्रमाणे आई सुद्धा सर्व दुःखे स्वतः सहन करते व आपल्या लेकरांवर मायेची पाखर घालते. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी प्रीतीचे माहेर, अमृताची धार, मांगल्याचे सार, आई माझी, आई माझी. माझ्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी माझी आई नेहमी प्रयत्नशील असते. त्यासाठी ती रागवते सुद्धा. कधी कधी मी आजारी असताना रात्र रात्र माझ्यासाठी जागी असते. कधी कधी तर असे वाटते की देवाला प्रत्येक घरी जाणे शक्य नाही, म्हणूनच त्याने आई निर्माण केली. आ आ म्हणजे आत्मा, ई ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यांचे पवित्र मिलनच जणू, नाही का? फक्त माणसातच नाही तर प्राणी मात्रात सुद्धा हे मातृप्रेम दिसून येते. घार उडते आकाशी, लक्ष तिच्या पिल्लांपाशी असे म्हणतात. खरेच आहे. मांजर आपल्या पिल्लांसाठी सात घरे बदलते. आपल्या पिल्लांना धोका आहे का हे कळताच सर्पीण आपल्या पिल्लांना गिळते व धोका टळला की तोंडावाटे बाहेर सोडते. शेतकरी जमिनीला काळी आई म्हणतो, वारकरी विठ्ठलाला विठाई माऊली म्हणतो, तर आपण धरतीला भूमाता, गाईला गोमाता, तर ज्ञानेश्वरांसारख्या बालयोग्याला ज्ञानेश्वर माऊली म्हणतो. इतिहास आपल्याला काय सांगतो? इतिहास आपल्याला सांगतो अनेक कर्तृत्वान पुरुषांमागे आईचाच हात आहे. स्वराज्य स्थापन करणारे शिवराय घडविले त्यांच्या जिजाऊ मातेनेच.
थोडं स्माईल.
हे आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे. Ready? I love, I love.
हो, hand visualization. Place 9, add 3, answer is
त्याच्यामध्ये 3 महिन्यापासून हा प्रायोगिक अबॅकस कोर्स सुरू केला. त्यानंतर आता ही एक्झाम झाली. आजच्या एक्झाममध्ये 20 मिनिटामध्ये मुलं 100 क्वेश्चन सोडतायत. प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर झाले, त्यापैकी बऱ्यापैकी मुलं पैकीच्या पैकी गणित सोडवत आहे आणि ह्या मुलाचं पुढचं टार्गेट असणार आहे 10 मिनिटात 100 गणित प्रश्न. साहेब, काल 3 टीम आपल्या वेगळ्या वेगळ्या तालुक्यातल्या खेड्यावर गेले. पहिल्यांदा मुलं रोल नंबर टाकून एक एक नंबरला बसले, पेपर सोडवला आणि पटापट कॅल्सीपेक्षा फास्ट वेगाने गणित सोडवताना हा आनंद खूप वेगळा होता. आज खास अजून एक सांगावं असं वाटतं मला की ज्यावेळेस साहेब शिक्षण मंत्री नव्हते, कृषी मंत्री होते, त्यावेळेस साहेबांनी गेल्या 7 वर्षापूर्वीच गाळण्याला 5 दिवसीय निवासीय जिल्हा परिषदच्या मुलांसाठी कार्यशाळा ओपन केली होती आणि त्यावेळेस मोरे सरांचा चिरंजीव माझ्याकडे होता भूषण, आणि मला चान्स दिला होता वैदिक गणित ही कार्यशाळा शिकवायला. आज तिथलाच एक विद्यार्थी जो आहे सीए परीक्षेला गेलेला आहे. असे जे विद्यार्थी भेटतात म्हणजे साहेबांच्या डोक्यात ही कल्पना तेव्हाची होती आणि शिक्षण मंत्री झाले. खरंच सांगते, माझ्याकडे 16,000 विद्यार्थी आहेत, 650 ऑल इंडियामध्ये सेंटर आहे, पण हा वेगळा अनुभव जिल्हा परिषदच्या शाळेच्या मुलांना शिकवायचा आणि त्यांचा तो आनंद आणि बाहेर 10 ते 15 हजार फीस घेऊन आणि हा फ्रीमध्ये कोर्स ते शिकताय, गणिताविषयी आवड निर्माण होते आणि कॉम्पिटिव्ह सारख्या एक्झाम देताय. मी खरंच साहेब, आमचे सौंदाण्याचं हे माझं सासर आहे. माझ्यासमोर बसलेले सरपंच, आमचे काका, त्याच्यानंतर सासरकडची मंडळी, शैक्षणिक क्षेत्रातील गट शिक्षणाधिकारी पाटील सर, मोगरे साहेब यांनाही भेटते, सर्व मुख्याध्यापक यांनाही, सगळ्यांचं खूप सहकार्य लाभलं. आणि साहेबांची इच्छा, आदेश 29 तारखेला आला आणि 30 तारखेपासून लगेच ही सुरुवात झाली. साहेब, आपण बघत असलेले स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. आणि पुनश्च एकदा मी आदरणीय साहेब आज वेळ काढून आणि ह्या मुलांच्या परीक्षेला भेट दिली, आयजीनियस टीमच्या वतीने, आमचे सगळे सौंदाणेकर जे आहेत त्यांच्या वतीने मनापासून त्यांचं स्वागत मानते आणि आभार मानते. धन्यवाद.
हिंदू संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, मालेगावचं रत्न आणि आमच्या सौंदाण्यासारख्या अनेक गावांचं भूषण सन्माननीय महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री महोदय माननीय दादाजी भुसे साहेब या ठिकाणी प्रथमच आमच्या शाळेत भेट द्यायला आले. साहेब, आमचे विद्यार्थी फार दिवसापासून आपली आतुरतेने वाट पाहत होते, तर आज आपण आलात, त्यामुळे सगळ्यांचा आनंद अगदी द्विगुणित झालेला आहे. आमचाही आनंद द्विगुणित झाला आहे. त्यामुळे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री दिलीप वाघ सर आपल्याला.
आमच्या गावचे युवा नेते श्री चेतनदादा पवार हे शाल आणि श्रीफळ देऊन साहेबांचा या ठिकाणी सत्कार घडवून आणतील. सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचा सत्कार.
अरे बरोबर नाही ना साहेब, ना सरपंच, आम्ही खाली बसू.
या ठिकाणी माननीय नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांचा सत्कार अतिशय आत्मीयतेने आणि उत्सुकतेने करण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जे मान्यवर आहेत शिक्षण क्षेत्रातले आणि आमच्या गावातले, यांचा शाब्दिक सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. असं म्हणतात की गावाला शाळेचा अभिमान असतो आणि शाळेला गावाचा आधार असतो. तर आम्ही सगळे शाळा आणि गाव हातात हात घेऊन ही विकासाची गंगा अधिकाधिक पुढे कशी जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यासाठी आमचे गावचे सरपंच माननीय चेतन दादा पवार यांचा मी शाब्दिक सत्कार करते. तसंच या शाळेची दुमजली आणि टुमदार इमारत जी रस्त्यावरून जाता येता आपलं लक्ष वेधून घेते, अशा इमारतीसाठी मोलाचं सहकार्य करणारे माननीय दादासाहेब किसन सूर्यवंशी साहेब आणि त्यांचे लहान बंधू शशिकांत सूर्यवंशी साहेब यांचा सुद्धा शाब्दिक सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. मालेगाव पंचायत समितीचे माजी सभापती सौंदर्याची बुलंद तोफ माननीय भरत काका पवार यांचं या ठिकाणी स्वागत आहे. तसंच माजी सभापती केशव नाना पवार यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती गोरखबाबू पवार यांचं या ठिकाणी स्वागत आहे. सौंदर्याचे माजी सरपंच लक्ष्मीपुत्र माधवराव बंडू पवार यांचंही स्वागत आहे. तसंच माजी उपसरपंच सागर पवार यांचा सुद्धा या ठिकाणी आणि इतर जे मान्यवर ज्यांची या वेळेअभावी नावं घेणं शक्य नाही त्यांचंही स्वागत आहे. आमच्या शाळेचे SMCचे अध्यक्ष हे या ठिकाणी नेहमीच उपस्थित असतात, वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात, आमच्या हाकेला ओ देतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मुख्य म्हणजे आमची शिक्षण क्षेत्रातली टीम, आमचे 2च मिनिटं, माननीय श्री निलेशजी पाटील सर, माननीय विस्तार अधिकारी घोंगडे साहेब, नजीर पाटील साहेब, धांडे साहेब, केंद्र प्रमुख चिखल ओहोळचे केंद्र प्रमुख आणि या ठिकाणी आजच्या ज्या परीक्षेचं औचित्य साधून आपण सर्वजण आमच्या शाळेला आपले शुभ पावलांनी म्हणजे कृतकृत्य केलेलं आहे, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आयजीनियस अकॅडमीच्या डायरेक्टर माननीय नीताजी पवार यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. नजर चुकीने कोणी सुटलं असेल त्या सगळ्यांचं मनापासून.
आमची शाळा ही मॉडेल स्कूल असून आमच्या शाळेमध्ये मागील वर्षी गुणवत्ता विकास कार्यक्रममध्ये शाळेला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्यानिमित्त शाळेला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक यांच्याकडून सन्मान चिन्ह व 11,000 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे.
तसंच शाळेमध्ये अबॅकस परीक्षेत हैदराबाद येथे भाग घेऊन या शाळेची माझी विद्यार्थिनी आता पाचवीला आहे, ती हैदराबादला प्रथम आलेली आहे. त्याचबरोबर शाळेत स्पेलिंग बी स्पर्धेमध्ये शाळा तालुक्यात 2 ते 3 वर्षापासून कायम प्रथम आहे. तसेच लोकसहभागातून माननीय दादासाहेब सूर्यवंशी यांनी शाळेला भव्य दिव्य अशी बिल्डिंग बांधून दिलेली आहे. तसेच मंथन परीक्षेतही गेल्या वर्षी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आता तिसरीला आहे, ती विद्यार्थी पण गुणवत्ता यादीमध्ये प्रथम आलेली आहे. त्याचबरोबर या अशा अनेक परीक्षांमध्ये विद्यार्थी गुणवत्तेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, दादा साहेबांच्या आशीर्वादाने शाळेला सोलर प्लॅन आणि एक डिजिटल स्कूल मिळालेली आहे तुमच्या आणखी एक HDFC कडून आणि सोलर प्लॅन पण दोन वर्गांना लाईट चालू आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेत कायम नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताच यावर्षी जो रोटरी क्लबने जो आदर्श शिक्षक पुरस्कार दिला तो पुरस्कार आमच्या शाळेच्या उपशिक्षिका माननीय देवरे मॅडम, मीना देवरे मॅडम यांनाच नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांना नाशिक जिल्ह्याचा पण पुरस्कार भेटणार होता, आदर्श पुरस्कार, परंतु मोठे पण कशाला म्हणतात हे त्यांच्याकडून शिकावं. जे दोन पुरस्कार टाकायचे होते त्यांच्यामध्ये त्यांचा वर्गमित्रच पुरस्काराला यावर्षी होता. सोनवणे सर कायद्याचे सर आणि पिंजारवाडीचे सर आणि मॅडम एका वर्गात होते. मित्र टाकतोय म्हणून आपण थांबून घ्यायचं आणि म्हणून त्या मित्राला तो पुरस्कार भेटला. त्याच्यातही मॅडमांनी आनंद मांडला, नाहीतर तो 100% पुरस्कार आपल्या सौंदाण्याला आणि मॅडमला भेटला असता. असो, अशा पद्धतीने या आमच्या शाळेचं कामकाज चालू आहे. गावाचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे. मान्य सरपंच, सर्व ग्रामपंचायत आणि आमची व्यवस्थापन समिती आमच्या हाकेला केव्हा पण ओ देते आणि भव्य दिव्य अशी इमारत आणि त्याचबरोबर आम्ही शब्द दिला होता की आम्ही गुणवत्तेला कमी पडणार नाही, तर त्याप्रमाणे शाळेचं कामकाज चालू आहे. शाळा गुणवत्तेने तालुक्यात प्रथम आहे, तशीच आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.